कथाभूषण वंदनीय प्रदीपजी मिश्रा यांची मोहिदे शिवार, तालुका शहादा या ठिकाणी दिनांक एक पासून पाच पर्यंत या ठिकाणी कथा आयोजित केलेली आहे. त्यांचं आगमन एकतीस मार्च रोजी संध्याकाळी इथं महाराष्ट्रात होणार आहे. त्यांचं सरळ आगमन तळोदा येथे होणार आहे. त्या ठिकाणी संध्याकाळी सहा वाजता गुरुजींचं आगमन होईल. सहा वाजेनंतर आठ वाजेपर्यंत तळोद्यामध्ये त्या ठिकाणी मेन रोडला शोभायात्रा निघणार आहे. दत्त मंदिरपासून तर भगवान बिरसा मुंडा चौकापर्यंत शोभायात्रा निघणार आहे. ती संपल्यानंतर वंदनीय गुरुजी पुन्हा शहाद्याला या ठिकाणी वास्तव्याला येणार आहे. शहाद्यामध्ये त्यांचं वास्तव्य असणार आहे पाचही दिवस आणि तिथून ते कथेला येणार आहे.
त्या दिवसाचं नियोजन पहिल्या दिवशी काय काय?
गुरुजी डायरेक्ट कथेला येणार आहे.
हं.
कथेला त्यांचं आगमन झाल्यानंतर ज्या ठिकाणी कथेचं स्थान आहे त्या ठिकाणी आगमन झाल्यानंतर सर्वप्रथम आज आपलं गुढीपाडवा आहे आणि हिंदू नवीन वर्षाचा दिवस आहे. त्या निमित्तानं आपण त्यांच्या हस्ते आपण गुढी उभारणार आहोत त्या ठिकाणी. आणि आदिवासी नृत्य, हा आदिवासी जिल्हा असल्याकारणाने आदिवासी नृत्य त्यांच्यासमोर एक दोन तीन मिनिटाचं सादर करून त्यांचं स्वागत करणार आहे आपण. त्यांच्या स्वागतानंतर त्या सत्कार करून त्यांना आपण कथेच्या ठिकाणी त्या ठिकाणी आमंत्रित करणार आहोत.
शहादा शहरात शोभायात्रा वगैरे आयोजन नाही.
नाही, शोभायात्रा ही तळोद्याला आपण घेतलेली आहे.
हां.
शहादा शहरामध्ये या ठिकाणी शोभायात्रा नाही.